कोल्हापूर जिल्ह्यातील युवकांसाठी मार्गदर्शनाचा प्रकाश असलेल्या युवा संवाद या उपक्रमाचा दुसरा टप्पा आज जिल्हाधिकारी कार्यालयात उत्साहात पार पडला. स्पर्धा परीक्षा म्हणजे केवळ नोकरीची संधी नव्हे, तर व्यक्तिमत्व विकासाची शिदोरी असल्याचे मत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी व्यक्त केलं. MPSC परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाने हा कार्यक्रम अधिक प्रेरणादायी ठरला. स्पर्धा परीक्षा म्हणजे केवळ नोकरी मिळवण्याचा मार्ग नसून ती प्रत्येक अभ्यासू विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास घडवणारी प्रक्रिया आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात आज युवा संवाद या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात MPSC मध्ये यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अमोल येडगे होते. उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले तसंच MPSC उत्तीर्ण विद्यार्थी अपूर्वा पाटील, सायली भोसले आणि सतेज पाटील यांची मुख्य उपस्थिती होती. मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले की विद्यार्थ्यांनो, अभ्यास करताना ध्येय निश्चित करा, स्वयंशिस्त पाळा आणि प्लॅन ए सोबतच प्लॅन बी तयार ठेवा. प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होईलच याची शाश्वती नसली तरी तयारीच्या प्रक्रियेतून प्रत्येकाचे व्यक्तिमत्व घडते. अभ्यास पद्धती प्रत्येकाची वेगळी असते, म्हणून प्रेरणा घ्या, पण स्वतःची अनोखी पद्धत विकसित करा. स्पर्धेच्या काळात संयम, सातत्य आणि आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचे आहेत. उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले यांनी विद्यार्थ्यांना सोशल मीडियापासून दूर राहण्याचा सल्ला देताना म्हणाले की शांतपणे तयारी करा, यश मिळाल्यावर स्वतःहून जगाला सांगा. मित्रांच्या दबावापासून दूर राहून एकाग्रतेने अभ्यास करण्यावर त्यांनी भर दिला. MPSC यशस्वी विद्यार्थी अपूर्वा पाटील यांनी सातत्यपूर्ण अभ्यास, अपयशाला न घाबरणे आणि नियमित पुनरावृत्ती याबाबत टिप्स दिल्या. सायली भोसले यांनी चांगला मार्गदर्शक मिळणे अत्यावश्यक असल्याचे अधोरेखित केले. सतेज पाटील यांनी आत्मविश्वास आणि सातत्य हेच यशाची गुरुकिल्ली असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना मार्गदर्शक मंडळींनी उत्तरे दिली आणि पुढील वाटचालीसाठी प्रेरणा दिली.